शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपले बॅच कंप्लीट होत आलेले आहे. बॅचचा शेवटचा दिवस आहे, परंतु आपल्याला या बॅचमध्ये व्हिडिओ जास्त काढता आले नाहीत. आज आपण एक व्हिडिओ बनवत आहे, ज्या व्हिडिओमध्ये आपण आपण आपल्या ज्या चंद्रिका आहेत त्यावरील आळ्या कशा क्लीन करायच्या, जेणेकरून आपल्या चंद्रिकेवरील कोशाला डाग पडणार नाही, त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने उपाययोजना करायला लागतात ते पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम चंद्रिका अशी बाहेर काढून घ्यायची आहे. यामध्ये ज्या अशा मेलेल्या आळ्या असतात, एक तर ते गाण जास्त असते, त्यामुळे ग्लोव्ज वगैरे वापरलेलं चांगलं. तुम्ही इथं पहा, ह्या अशा पद्धतीने दोन चार ठिकाणी आळ्या मेलेल्या आहेत. ह्या आळ्या न फुटू देता आपल्याला वेचून ह्या बाहेर टाकायच्या आहेत, ज्यामुळे काय होतं की कोशाची क्वालिटी ही चांगली राहण्यास मदत होते. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आळी न फुटू देता हे गोळा करायचे आहेत. एकतर आळी मरायच्या अगोदरच जर आपण तिसऱ्या दिवशी वेचली तर अशा पद्धतीने आळ्या मरत नाहीत, परंतु आपल्या काही आळ्या वेचायच्या राहिलेल्या होत्या, त्यामुळे थोड्याफार आळ्या आपल्या चंद्रिकेवरती मेलेल्या आहेत. परंतु सध्या कोशाची क्वालिटी खूप छान बनलेली आहे. आपल्या बॅचमध्ये दुधी हा रोगाचा प्रकार झालेला होता, ज्याला आपण ग्रासरी असे म्हणतो, परंतु ती थोडीफार कंट्रोल झालेली आहे. कंट्रोल करून आपण अशा पद्धतीने सध्या कोश बनलेले आहेत. आज चंद्रिका आपण मंगळवारी टाकलेल्या होत्या. चंद्रिका टाकून आज सरासरी पाच ते सहा दिवस झालेले आहे, परंतु कोश पूर्णपणे वाळलेले नाहीत. त्यासाठी आपण हे कोश चंद्रिका आपण त्यावरील गहाण काढून आपण अशा पद्धतीने ओपन उभ्या ठेवणार आहेत, जेणेकरून वाऱ्यामुळे त्या कोश कोश आपले कडक बनण्यास मदत होईल.